हाय फ्रेंड्स, बघा मागच्या व्हिडिओमध्ये आपण चालू पूर्ण भूतकाळ म्हणजेच पास्ट परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्स व्यवस्थितपणे अभ्यासलेला आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरीच उदाहरणे तुमच्या सरावासाठी घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून तुमचा त्या काळावरती सराव होऊन जाईल, तुम्हाला नवीन वाक्यरचना आणि नवीन शब्द या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. तर आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघा या ठिकाणी पहिला वाक्य तुमच्या समोर आहे. वाक्य असं आहे, ते गेली 5 वर्ष येथे राहत नव्हते. बघा एखादी क्रिया भूतकाळामध्ये बऱ्याच वेळ घडली आणि भूतकाळामध्ये पूर्ण झाली त्यावेळेस ह्या प्रकारची वाक्य बोलली जातात. तर हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना आपल्याला माहिती आहे, आपण मागं पाहिलेलं आहे की कुठलं फॉर्म्युला वापरायचा. सुरुवातीला सब्जेक्ट लिहायचं, सब्जेक्ट नंतर हॅड बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स. बघा वाक्य जर नकारार्थी असेल तर हॅड नंतर आपण नॉटचा वापर करणार आणि नंतर बीन लिहिणार. ठीक आहे, हे आपण मागं पाहिलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा या ठिकाणी वाक्य आहे, ते गेली 5 वर्ष येथे राहत नव्हते. काय करणार, सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार. सब्जेक्ट कोण आहे, ते म्हणजेच दे, त्याच्यानंतर हॅड, त्याच्यानंतर काय आहे हॅड, त्याच्यानंतर 3 नंबरला नॉट, त्याच्यानंतर बीन. बघा त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप आपल्याला लिहायचं आहे. चौथं रूप आहे राहणे, क्रियापद आहे राहणे म्हणजे लिहू, त्याचं चौथं रूप लिव्हिंग, येथे म्हणजे हिअर, आणि गेली 5 वर्ष म्हणजे फॉर the past 5 years, अशा प्रकारे शेवटी फुल स्टॉप. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. बघा वाक्य नकारार्थी आहे म्हणून हॅड आणि नॉटच्या मध्ये हॅड आणि बीनच्या मध्ये आपण नॉटचा वापर केलेला आहे. ठीक आहे, पुढे बघा पुढचं वाक्य आहे, फरा प्रामाणिकपणे लेक्चर्सला बसत नव्हती. काय करणार या ठिकाणी, सब्जेक्ट लिहिणार. सुरुवातीला सब्जेक्ट कोण आहे, फरा, त्याच्यानंतर हॅड, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप बसणे, लेक्चरला बसणे, अटेंड करणे, त्याचं चौथं रूप अटेंडिंग, लेक्चर्स म्हणजे the lectures, आणि प्रामाणिकपणे म्हणजे सिन्सिअरली. ठीक आहे, आणि शेवटी फुल स्टॉप. अशा प्रकारे हे तुम्हाला समजलं असेल. पुढे बघा पुढचं वाक्य आहे, कालपर्यंत श्री जोग कार्यालयात उशिरा येत आलेले होते. बघा सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार. सब्जेक्ट आहे कोण, श्री जोग म्हणजे मिस्टर जोग. बघा सब्जेक्ट वाक्यामध्ये कुठं जरी आलेला असेल तर आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. या ठिकाणी बघा कालपर्यंत सुरुवातीला आले. ठीक आहे, आपल्याला सब्जेक्ट वाक्यातला ओळखता आला पाहिजे, भले तो कोठेही येऊ.
मिस्टर जोग लिहिलं आपण सब्जेक्ट, त्याच्यानंतर हॅड लिहिणार, त्याच्यानंतर बीन लिहिणार कारण होकारार्थी वाक्य आहे. ठीक आहे. मिस्टर जोग हॅड बीन, क्रियापदाचं चौथं रूप, क्रियापद काय आहे? येणे म्हणजे कम, त्याचं चौथं रूप कमिंग, उशिरा म्हणजे लेट, कार्यालयात म्हणजे टू the office आणि कालपर्यंत म्हणजे till yesterday. Mister Jog had been coming late to the office till yesterday आणि शेवटी फुल स्टॉप अशा प्रकारे. ठीक आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो रुग्ण डॉक्टरशी व्यवस्थितरित्या वागत आलेला होता. बघा, सब्जेक्ट कोण आहे? तो रुग्ण. एका पर्टिक्युलर रुग्णाबद्दल बोलतोय आपण की ज्याच्याविषयी माहिती आहे आपल्याला पहिलीच, त्यावेळेस आपण दचा वापर करतो. तर the patient, तो रुग्ण म्हणजे, त्याच्यानंतर हॅड बीन येणार कारण वाक्य होकारार्थी आहे आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, क्रियापद काय? वागणे म्हणजे बिहेव आणि त्याचं चौथं रूप बिहेविंग, व्यवस्थितरित्या म्हणजे वेल आणि डॉक्टरशी म्हणजे विथ the doctors. तो रुग्ण डॉक्टरशी व्यवस्थितरित्या वागत आलेला होता. डॉक्टर्स एकापेक्षा जास्त आहेत. The patient had been behaving well with the doctors अशा प्रकारे हे तुम्हाला समजलं असेल. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, फादर गेल्या महिन्यापर्यंत शाळेत उपदेश देण्याचे काम करत होते. बघा, फादर, ठीक आहे, ख्रिश्चन शाळांमध्ये फादर म्हटलं जातं यांना, जे उपदेश देतात ते. ठीक आहे. तर बघा, the father subject, त्याच्यानंतर हॅड बीन येणार, हॅड बीन प्रीचिंग उपदेश देणे, त्याच्यानंतर शाळेत म्हणजे इन the school, गेल्या महिन्यापर्यंत म्हणजे टिल लास्ट मंथ अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते एक महिन्यापासून ते तंत्रज्ञान विकसित करत होते. बघा, एक क्रिया भूतकाळामध्ये बराच काळ चालू होती आणि त्याच्यानंतर ती भूतकाळामध्ये संपली, हे सांगतं हे वाक्य. तर अशा वेळेस सुरुवातीला सब्जेक्ट लिहिलं, सब्जेक्ट आहे ते म्हणजे दे, त्याच्यानंतर हॅड बीन लिहिणार, हॅड बीन लिहिलं, त्याच्यानंतर विकसित करणे म्हणजे काय? डेव्हलप, त्याचं चौथं रूप डेव्हलपिंग, ते तंत्रज्ञान म्हणजे that technique, आणि एक महिन्यापासून म्हणजे फॉर अ मंथ आणि शेवटी फुल स्टॉप अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, गेल्या रात्रभर ती रडत होती. सुरुवातीला सब्जेक्ट येणार, सब्जेक्ट बघा या ठिकाणी आलंय, रडण्याचं काम कोण करत होती? ती, म्हणजे या ठिकाणी शी लिहिणार, त्याच्यानंतर हॅड बीन येणार, हॅड बीन, त्याच्यानंतर रडणे म्हणजे क्राय, त्याचं चौथं रूप क्राईंग, आणि गेल्या रात्रभर म्हणजे लास्ट ऑल नाईट.
Full stop. She had been crying last all night. ठीक आहे, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, सूरज गेले 2 दिवस थंडीने कुडकुडत होता. बघा, सुरुवातीला सब्जेक्ट कोण आहे? सूरज. सूरज लिहिलं, त्याच्यानंतर हॅड बीन लिहिणार, त्याच्यानंतर कुडकुडणे म्हणजे शिवरिंग, शिवर आणि त्याचं चौथं रूप शिवरिंग, विथ कोल्ड थंडीने. ठीक आहे, ह्यांनी नेसाठी, ने काय प्रेपोजिशन आहे, त्याच्यासाठी विथचा वापर केलाय, विथ कोल्ड. आणि गेले 2 दिवस म्हणजे फॉर the last 2 days अशा प्रकारे. शेवट पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मुली गेल्या संध्याकाळपर्यंत अभ्यास करत होत्या. अभ्यास कोण करत होत्या? मुली. सब्जेक्ट आहे the girls. त्याच्यानंतर हॅड बीन, हॅड बीन लिहिलं, त्याच्यानंतर अभ्यास करणे म्हणजे स्टडी, त्याचं चौथं रूप स्टडिंग. गेल्या संध्याकाळपर्यंत म्हणजे टिल the last evening अशा प्रकारे. The girls had been studying till the last evening. मुली गेल्या संध्याकाळपर्यंत अभ्यास करत होत्या. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, श्री चावलांना गेले अनेक महिने नैराश्य आले होते. बघा, श्री चावला सब्जेक्ट आहे म्हणजे मिस्टर चावला, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर नैराश्य येणे म्हणजे फिलिंग डिप्रेस आणि अनेक महिने म्हणजे फॉर सेव्हरल मंथ्स अशा प्रकारे. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, सुजय गेली 15 मिनिटे नेट सफरिंग करत होता. बघा, या ठिकाणी सब्जेक्ट कोण आहे? सुजय. सुजय लिहिले, त्याच्यानंतर हॅड बीन येणार, हॅड बीन लिहिलं, त्याच्यानंतर सफरिंग चौथं रूप, त्याच्यानंतर on the net, net suffering म्हणजे सफरिंग ऑन the net. पुढे काय, गेली 15 मिनिटे म्हणजे फॉर the last 15 minutes. ठीक आहे, एफ आय बघा या ठिकाणी 15 मिनिट्स लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, पूर्वा एक वर्षभर खूप कष्ट घेत होती. बघा, सुरुवातीला सब्जेक्ट कोण आहे? पूर्वा. पूर्वा लिहिलं, त्याच्यानंतर हॅड बीन, हॅड बीन येणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप. क्रियापद काय? कष्ट करणे, खूप कष्ट करणे म्हणजे वर्किंग हार्ड आणि एक वर्षभर म्हणजे for a year. Purva had been working hard for a year अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, काल दिवसभर ते तंत्रज्ञ त्यांच्या कॉम्प्युटरवरील माहिती नष्ट करत होते किंवा काढून टाकत होते. काय येणार? सब्जेक्ट कोण आहे? ते तंत्रज्ञ म्हणजे the technicians. क्रियापद भूतकाळामध्ये बऱ्याच वेळ चालू होती आणि भूतकाळामध्ये संपली म्हणजे हॅड बीन. त्याच्यानंतर काढून टाकणे म्हणजे डिलीट, त्याचं चौथं रूप डिलीटिंग. माहिती म्हणजे काय? The information. कॉम्प्युटरवरील म्हणजे फ्रॉम their PC, कॉम्प्युटरमधून. आणि काल दिवसभर म्हणजे सिन्स येस्टरडे, काल दिवसभरापासून, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, अनेक वर्षापासून बॉस त्यांच्या कामगारांवर विश्वास ठेवून होते. ठीक आहे, ठेवून होते. कोण? बॉस. सब्जेक्ट कोण आपलं? Boss. The boss had been, विश्वास ठेवणे ट्रस्ट, त्याचं चौथं रूप ट्रस्टिंग. कामगारांवर म्हणजे the employees. आणि अनेक वर्षापासून म्हणजे फॉर सेव्हरल इयर्स आणि फुल स्टॉप, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, प्रेक्षक तासभर वाद्यवृंद ऐकत होते. बघा, the audience had been listening, ऐकणं म्हणजे लिसन, त्याचं चौथं रूप listening. The orchestra, orchestra, orchestra म्हणतो आपण, ऑर्केस्ट्रा फॉर अन आवर, तासभर म्हणजे काय? For an hour. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, स्पर्धक ऑलिम्पिक गेम्सचे रेकॉर्ड मोडायचे ध्येय ठेवून होते. बघा, स्पर्धक म्हणजे the contestants, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर ध्येय ठेवणे म्हणजे एम, त्याचं चौथं रूप एमिंग. रेकॉर्ड मोडायचे म्हणजे टू ब्रेक the record आणि ऑलिम्पिक गेम्सचे ॲट the Olympic games, अशा प्रकारे शेवटी फुल स्टॉप. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, एक महिनाभर शिल्पकार मूर्ती कोरत किंवा घडवत होते. The sculptor म्हणजे काय? शिल्पकार. हॅड बीन मूर्ती कोरणे किंवा घडवणे म्हणजे कार्व, त्याचं चौथं रूप कार्विंग the stone. आणि एक महिनाभर म्हणजे फॉर अ मंथ. बघा, मूर्ती कोरणे म्हणजे कार्विंग the stone किंवा घडवणे. ठीक आहे, हा वर्ब तुम्ही लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, शिक्षक मुलांना खूप अभ्यास करायची सक्ती करत होते. शिक्षक म्हणजे the teacher. ठीक आहे, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर सक्ती करणे कंपेलिंग, कोणाला? The students, विद्यार्थ्यांना. आणि खूप अभ्यास करण्याची म्हणजे टू स्टडी हार्ड, अशा प्रकारे. बघा, सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब. बघा, सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब तुम्हाला ओळखता आला पाहिजे. या ठिकाणी ऑब्जेक्ट मुले आहेत, सब्जेक्ट सक्ती, वर्ब सक्ती करणे आहे आणि सब्जेक्ट शिक्षक आहे. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, स्वातंत्र्य सैनिक ब्रिटिशांविरुद्ध अनेक वर्ष लढा देत होते. बघा, स्वातंत्र्य सैनिक म्हणजे कोण? The freedom fighters. त्यानंतर हॅड बीन, हॅड बीन लिहिलं, लढा देणे फाईट, त्याचं चौथं रूप फायटिंग, ब्रिटिशांविरुद्ध, विरुद्ध म्हणजे अगेन्स्ट आणि ब्रिटिश the British, अनेक वर्ष म्हणजे फॉर मेनी इयर्स, अशा प्रकारे. ठीक आहे, सुरुवातीला सब्जेक्ट लिहिलं, त्याच्यानंतर लढा देणे काय आपलं क्रियापद आहे फायटिंग, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट लिहिलं अगेन्स्ट ब्रिटिश आणि उरलेलं वाक्य. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ती अनेक वर्षांपासून पत्र टाईप करण्याचे काम करत होती. बघा, सब्जेक्ट कोण आहे? ती म्हणजेच शी. त्याच्यानंतर हॅड बीन लिहिलं, त्याच्यानंतर टाईप करण्याचे काम म्हणजे काय, टाईपच म्हणतो आपण, त्याचं चौथं रूप टायपिंग, पत्र म्हणजे लेटर्स आणि अनेक वर्षापासून म्हणजे फॉर मेनी इयर्स, शेवटी फुल स्टॉप. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, 2 महिने अजय नृत्य शिकत होता. बघा, सब्जेक्ट कोण आहे? अजय. अजय लिहिलं, त्याच्यानंतर हॅड बीन, हॅड बीन लिहिलं, त्याच्यानंतर शिकणे म्हणजे लर्न, त्याचं चौथं रूप लर्निंग, नृत्य म्हणजे डान्स आणि 2 महिने म्हणजे for 2 months. Ajay had been learning dance for 2 months. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, संपूर्ण हंगामाभर झाडांना फळांचा बहर होता. बघा, सब्जेक्ट कोण आहे? झाड, the tree. ठीक आहे, the tree, झाडांना, या ठिकाणी the trees पाहिजे होतं, एकापेक्षा जास्त आहे, the trees had been. त्याच्यानंतर बहर, फळांचा बहर, बहर येणे, बहर असणे म्हणजे बिअर, त्याचं चौथं रूप काय? बिअरिंग, फळांचा fruits. The trees had been bearing fruits म्हणजे झाडांना फळांचा बहर होता. फॉर the whole season, संपूर्ण हंगामाभर, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आपदग्रस्त लोक मदतीसाठी रडत होते किंवा ओरडत होते. The victims, आपदाग्रस्त लोक किंवा ज्याच्यावरती अन्याय झाला, ज्याच्यावरती गुन्हा झाला, अशा लोकांना पण विक्टिम्स असं म्हटलं जातं. हॅड बीन क्राईंग, रडणे किंवा ओरडणे, ठीक आहे, क्राईंग फॉर हेल्प, मदतीसाठी. बघा, पुढे पुढचं वाक्य आहे, तो ऑपरेटर बऱ्याच वेळापासून निरोप पाठवत होता. The operator subject आहे, हॅड बीन, त्याच्यानंतर पाठवणे सेंड, त्याचं चौथं रूप सेंडिंग, निरोप मेसेज आणि बऱ्याच वेळापासून फॉर अ लॉंग टाइम अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते नामांकित लेखक तरुण असल्यापासून लिहित होते. बघा, ते नामांकित लेखक, the famous writer had been, लिहिणे राईट, त्याचं चौथं रूप writing, since he was young, जेव्हापासून ते तरुण होते तेव्हापासून ते लिहित होते अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते कुटुंबीय त्या मुलाला विज्ञान शाखेला जाण्यासाठी सक्ती करत होते. बघा, या ठिकाणी लक्षात ठेवा की ते कुटुंब म्हणजे या कुटुंबाबद्दल आपण पूर्वी काहीतरी बोलतोय, त्याच्यासाठी या ठिकाणी दचा वापर केलाय, the family, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर सक्ती करणे म्हणजे काय फोर्स, त्याचं चौथं रूप फोर्सिंग, the child म्हणजे ऑब्जेक्ट आहे आपलं, तो मुलगा, the child, to take up science stream, विज्ञान शाखेला जाण्यासाठी, विज्ञान शाखा घेण्यासाठी, टू टेकअप घेणे आणि सायन्स स्ट्रीम म्हणजे विज्ञान शाखा, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, श्री सिंहा त्यांच्या मुलीला प्रसिद्ध बिल्डरशी लग्न करावे म्हणून मागे लागले होते. सब्जेक्ट कोण आहे? Mister Sinha had been persuading, ठीक आहे, मागे लागणे, his daughter त्यांच्या मुलीला, टू गेट मॅरी लग्न करावे म्हणून, टू the famous builder प्रसिद्ध बिल्डरशी, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, अभ्यासक्रमात कॉलेज अवघड विषय समाविष्ट करत होते. बघा, सब्जेक्ट कोण आहे आपलं? College. The college had been समाविष्ट करणे इन्क्लूड, त्याचं चौथं रूप इन्क्लुडिंग, त्याच्यानंतर अवघड विषय ऑब्जेक्ट आहे डिफिकल्ट सब्जेक्ट आणि त्यांच्या अभ्यासक्रमात म्हणजे इन their syllabus, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, पावसाळ्यात म्हणजेच मान्सूनमध्ये सर्व दुकाने सवलत जाहीर करत होते. बघा, the shops and malls, दुकाने आणि मॉल्स या ठिकाणी दिले सब्जेक्ट म्हणून, हॅड बीन Offering discounts in the monsoon. ठीक आहे. सब्जेक्ट कोण आपले? सर्व दुकाने. या ठिकाणी शॉप्स आणि मॉल्स दोन्ही घेतलंय. त्याच्यानंतर हॅड बीन लिहिलं. त्याच्यानंतर सवलत जाहीर करणे म्हणजे ऑफरिंग डिस्काउंट. ठीक आहे, सवलत म्हणजे डिस्काउंट्स इन the monsoon अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तिची बहीण बराच वेळ काहीतरी लिहित होती. सब्जेक्ट कोण आहे? तिची बहीण म्हणजे हर सिस्टर. हॅड बीन लिहिणे राईट, त्याचं चौथं रूप रायटिंग, काहीतरी म्हणजे समथिंग आणि बराच वेळ म्हणजे फॉर अ लॉंग टाइम आणि शेवटी फुल स्टॉप. पुढचं वाक्य आहे, ते एक वर्षापासून ऐतिहासिक चित्रपट बनवण्याची योजना करत होते. सब्जेक्ट कोण आहे? ते म्हणजेच दे, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर योजना करणे प्लॅन, त्याचं चौथं रूप प्लॅनिंग, बनवण्याची to make a historical movies, ऐतिहासिक चित्रपट म्हणजे हिस्टॉरिकल मूवी आणि एक वर्षापासून म्हणजे सिन्स अ इयर अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मी अर्धा तास झाडांना पाणी घालत होतो. सब्जेक्ट आहे मी म्हणजे आय, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर पाणी घालणे वॉटर, त्याचं चौथं रूप वॉटरिंग. बघा, पाणी म्हणजे वॉटर पण होतं आणि क्रियापद म्हणून वॉटरिंग, वॉटर पण होतं, पाणी घालणे. ठीक आहे, चौथं रूप वॉटरिंग. आणि the plants, झाडांना, the plants, अर्धा तास म्हणजे फॉर हाफ अन आवर, अर्धा तास म्हणजे काय? Half an hour. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो संध्याकाळपासून त्याची मोटरसायकल दुरुस्त करत होता. सब्जेक्ट कोण आहे? तो म्हणजे ही, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर दुरुस्त करणे रिपेअरिंग, दुरुस्त करणे म्हणजे रिपेअर, त्याचं चौथं रूप रिपेअरिंग, त्याची मोटरसायकल म्हणजे his bike आणि संध्याकाळपासून म्हणजे since evening. He had been repairing his bike since evening आणि शेवटी फुल स्टॉप. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, रागिनी एक अंकी प्रयोगासाठी अभिनय करत होती. सब्जेक्ट कोण आहे आपलं? रागिनी, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर अभिनय करणे ॲक्ट, त्याचं चौथं रूप ॲक्टिंग आणि एकांकी प्रयोगासाठी म्हणजे in a one act play अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आम्ही खूप वेळापासून सहलीच्या ठिकाणाकडे चालत होतो. सब्जेक्ट कोण आहे? आम्ही म्हणजे वी, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर चालणे म्हणजे वॉक, त्याचं चौथं रूप वॉकिंग, सहलीच्या ठिकाणाकडे म्हणजे टुवर्ड the picnic spot आणि खूप वेळापासून म्हणजे फॉर अ लॉंग टाइम. शेवटी पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तिला तिच्या कारकिर्दीमध्ये संकटांना तोंड द्यावे लागत होते. सब्जेक्ट कोण आहे? ती म्हणजेच शी, त्याच्यानंतर हॅड बीन, हॅड बीन लिहिलं. त्याच्यानंतर तोंड देणे म्हणजे फेस, त्याचं चौथं रूप फेसिंग, संकटांना प्रॉब्लेम्स आणि कारकिर्दी म्हणजे तिच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे in her career. She had been facing problems in her career अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आम्ही आजपर्यंत क्रिकेट खेळत होतो. बघा, वी, आम्ही म्हणजे वी, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर खेळणे म्हणजे प्ले, त्याचं चौथं रूप प्लेईंग, क्रिकेट, क्रिकेट आणि आजपर्यंत म्हणजे टिल टुडे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते 18 महिन्यांपासून शत्रूंबरोबर लढत होते, शत्रूबरोबर लढत होते. बघा, एकापेक्षा जास्त आहेत असं. बघा, सब्जेक्ट आहे ते म्हणजे दे, त्याच्यानंतर हॅड बीन, त्याच्यानंतर लढणे म्हणजे फाईट, त्याचं चौथं रूप फायटिंग, या बरोबरसाठी विथ, शत्रू म्हणजे एनिमीज आणि सिन्स 18 मंथ्स, 18 महिन्यापासून. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो 7 वर्ष टाटा मोटर्समध्ये काम करीत होता. तो म्हणजे ही, त्याच्यानंतर हॅड बीन, काम करणे वर्क, त्याचं चौथं रूप वर्किंग, मध्ये याच्यासाठी इन, टाटा मोटर्स, टाटा मोटर्स आणि 7 वर्ष म्हणजे फॉर 7 इयर्स. बघा, फॉर आणि सिन्सचा वापर कधी केला जातो हे आपण मागं पाहिलेलं आहे. या ठिकाणी बघा, बऱ्यापैकी आपण अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी प्रकारची वाक्य घेतलेले आहेत. मित्रांनो, याच वाक्यांना तुम्ही उरलेल्या 5 प्रकारामध्ये ट्रान्सलेट करून चांगल्या प्रकारे तुमचा सराव करू शकता. Thanks for watching.